हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. हरी श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री रामचंद्राय नमो नमः. 70 वर्ष वय झाल्यावर दिले महाराज वचन आशीर्वादा पर, त्याचा वंश वेलवाडीला फार आनंद झाला करुणी लग्न ठकोबाईचे.
कौशल्यानंदन रामचंद्र, पवनसुत हनुमान, गौरीनंदन गणेश, शांतीब्रह्मनाथ महाराज, जनार्दन स्वामी, तसेच शंकर महाराज गोरबान, तसेच आज या चाटोरी नगरीमध्ये जमलेले वाचक, सूचक, श्रोते, प्रवचनकार, कीर्तनकार, भागवतकार, आयोजक, नियोजक, संयोजक सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन एकंदरीत वय आहे शिल्लक 90. जशी सद्गुरू मोतीराम महाराज सेवा करून घेतील तशी सेवा करण्याचा प्रयत्न. का आज आपल्या नगरीमध्ये 151 बळी वाचक सूचक आले. एकंदरीत विषय चालू आहे. पांडुरंग मिसळ नावाचा सद्भक्त आहे, त्यानं 4 बायका केल्या, एक मेली, एक गेली, 2 मरून गेल्या आणि महाराजांना प्रसाद दिला आणि ठकूबाई संग लग्न केलं. बोला.
फुलवळ ग्रामी घटना घडली, पोतदाराचे चुकविले मरण, नंतर काही वर्षाने स्वर्गवास झाली जाना पत्नी रामराव पोतदाराची.
मायबाप, फुलवळ नावाचं गाव आहे आणि या फुलवळ नावाच्या गावामध्ये जे काही मरण आहे, मरण कोण चुकवलं? पत्नीनं पतीचं मरण चुकवलं. का तुका म्हणे पतिव्रता चाले देवावरी सत्ता. मग नेमकं पतिव्रता कोणाला म्हणायचं? पतीची मता अनुसरोनी पतिव्रता. बोला.
रुक्मिणबाई मरण पावली, भजनी मंडळाच्या गजरात प्रेत काढिले,
वा वा.
चित्ता चंदन काष्टाची रचविली, बसविली सती सवासिना.
एकंदरीत जी काही रुक्मिणबाई आहे मरण पावली. आणि मायबाप तुम्हाला सांगतोय, जे काही मरण आहे ना, मरण कोणाला चुकणार नाही. येथे नाही उरो आले अवतार, येणं ते पामर जीव किती.
तुम्ही आम्हीच नाही, भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, जे काही मरण आहे ना, ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवशी मरण हे अटळ आहे. पण जन्माची या मिशी या मृत्यू झाला असे मेनसी का राजेशे चुके दोघा रुक्मिणबाई मेली, कसं कसं झालं ऐका.
ज्ञानबा तुकारामाच्या गजराने स्मशान धुम धुमले पंढरीवाणे, विधिपूर्वक अंत्य संस्कार करोने बेल फूल वाहिले सतीवरा.
मायबाप जी काही रुक्मिणबाई ना ती गेली आणि गेल्याच्या नंतर जे काही शास्त्र सांगते शास्त्रयुक्त पद्धतीने त्या मायमाऊलीचे अंत्यसंस्कार झाले आणि शास्त्र सांगेल ते पर्वकाळ का. आणि जे काही अंतकाळ आहे ना, अंतकाळामध्ये जेवढं काही दान धर्म करतात तेवढं लागतंय. पुरुषाशी पर्वकाळ जन्मात जोडे एक वेळ, माता पित्याचा अंतकाळ ती धर्माची वेळ अति पवित्र, त्या पतिव्रतेचं सर्व शास्त्रयुक्त पद्धतीने केलं. बोला.
पतीने चेतविले आग्ने चित्ते फिरे विले पाणी, केला गजर सर्वाने, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल नामाचा.
पाणी त्या मायमाऊलीचे मालक जी काही चिता रचलेली आहे, चितेला जी काही अग्नी दिला, पाणी फिरवलं आणि सर्वांनी भगवंताच्या नामाचा जय जयकार केला. बोला.
पहा सती मातेचा अधिकार, रक्षा भरण्यासाठी गेल्या स्मशानावर, घडला एक चमत्कार, चुडे कंकण जोडवे निघाले.
त्या मायमाऊलीचा अंत्यविधी झाला आणि जी काही रक्षामध्ये राग भरण्यासाठी गेल्याच्या नंतर जी काही पतिव्रता आहे कसं कसं झालं, जोडवे सर्व काही निघालं. बोला.
मणी मंगळसूत्र ही सापडले, आतील मळही नाही जळाले, मिरवण्या जशाच तशा निघाले, आश्चर्य करती जन लोका.
काय नवला हो, नवला पतीच्या सेवेचा जे काय असणार मणी असेल मंगळसूत्र जोडवे चट निघालं. कशामुळं? ती मायमाऊली म्हणत होती का, मायबाप जी काही स्त्री आहे ना त्या स्त्रीचं सर्वात मोठं दैवत आपले मालक आहे. मालकाला सोडून केलेला परमार्थ फलद्रूप होत नाही आणि मालकाला जर सोडून उपास तापास करा काही करा, स्त्रिया वर्त नियम करीती भरता राशी यावे रीती त्या वटवाघुळा होती या जन्मी. नाही मालक मी पोतीला झाले तुम्ही हाताने जेवा, नाही मी रुक्मिणीला वाण घेऊन झाले, मालक पीठ घेऊन म्हणते होय मला देता का दोन भाकरी करून, म्हणजे तुमची मालकीन म्हणजे रुक्मिणीला वाण घेऊन गेल्या. रुक्मिणी वाट बघणार महाराज, शास्त्रानुसार सांगतो अवघड होते. आता महाराज सेवा करते लोक चार वापर नव्हते, या महाराज नाही या हो नाही या.
लक्ष्मण रावाला महाराजावर भाव जडला,
वा वा.
महाराज आगमन केले कोरसेला, वाटेत नदीला पुराला, या नदी पुरा पलीकड माझं मड नेईल कोण.
एकंदरीत जो काही भाव आहे, भाव बळे आकळे एरवी नाकळे करकळे आवळे तैसारी, लक्ष्मणरावाचा भाव महाराजावर जडला. एक वेळेस महाराज आणि लक्ष्मणराव खोरसेला असणाऱ्या नदीमधून पैलतीराला जात होतं. महाराज म्हणले मव मड कोण येईल, काय झालं ऐका.
महाराज ढोपर वडवणे
हा,
असं हसले कौतुकाने, दोन बाजूनी दोघाने एक एक हात मानेवरून आणि एक एक पाय घालून उचलिले.
लक्ष्मणरावासोबत लक्ष्मणरावाचा चुलत भाऊ होता. दोघांनाही महाराजाला उचललं. कसं उचललं ऐका बोला.
लिलेने पुरात शिरलो,
वा वा वा.
आईन धारे मध्ये गेलो, झाले वजे पाय थकलो, पाय तर शिरले वाळूत.
काय नवरा आहे ज्यावेळेस लक्ष्मणराव आणि त्यांचा चुलत भाऊ महाराजाला घेऊन जात असताना महाराजाचे दोन्ही हात दोघांच्या खांद्यावर आहे. ऐन धारेमध्ये गेले. गेल्यानंतर दोघांची पाय वाळूमध्ये फसल्या जाऊ लागले. नेमकं काय म्हणतात महाराज ऐका.
काढीता एक पाय कसे बसे,
दुसरा
दुसरा अधिक त्याहून पसे, योगी वराले हासे, खद खदा सोन बोलते.
एवढी वेळ कशामुळे आली? नेमकं महाराज म्हणले मव कोणी, मी म्हणले की माती झाली. कोणती गोष्ट जिथं मी आला आणि म्हणून भगवान परमात्मा म्हणतात अहंकाराचा वारा न लागो राजेसा माझी या विष्णुदासा भाविकाशी. त्या दोघांना अहंकार झाला, एक पाय काढला की दुसरा फसू लागला, ओझ झालं, थकलं, तवा कोणती संपन्न म्हणू लागलं. बोला
काव फाकडे पैलवान,
वा वा
थकवाला काय महान, गेला का मगा अभिमान अभिमान, झालो ऐकून हिर मोसले.
वा वा वा. महाराज म्हणू लागले तुम्ही कसे अरे फाकडे पैलवान आहेत आणि जो काही तुमच्याकडे मीपणा होता ना तो गेला का? आणि मीपणा साध्या सुद्याला होत नाही. ज्याला बुंदीच्या गोळ्याची चाचणी करते त्या वेळेला चारदा बोलवायला जावं लागते. ती म्हणते दम लेकरू रडायला जराशी भांडगास तुझी चाचणी बघत. एक दिवशी हिचीच चाचणी अशी बिघडत या हातोडीने बुंदीचा गोळा फोडला लागते. ते त्या माय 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 ज्ञानात माती पडली, पडली नाही लई तुझी हाणू लागली. आपला विषय काय चाललेला अहंकार.
जे काय आहे ना, नवल अहंकाराची गोष्टी विशेष न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोपे कंठी नाना संकटी नाती. 2 मिनिटात बोला.
त्वरित वजन हलके झाले, आम्ही पहिलं तीर गाठिले,
वा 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 वा.
तसे महाराज उद्गारले, वार झाला गडे पुढ.
कसं वजन हलकं झालं? अहो महाराजाला पैतीराला नेणं हे तर सोपं आहे, पण जो काही संसार आहे संसारामधून सुद्धा साधू संत पैतीराला नेतात. येत एकच मिला करले जे सर्व भावे मत भजले, तर आईची कडी सरले माया जाळ, अशा माया जाळातून पैतीराला नेणारे साधू संत आहेत. इथं महाराजांना पैतीराला नेलं आणि खोरचला आवाज झाला म्हणजे बोला.
लक्ष्मण उर्फता त्या सोनार, तयाचे गाव मांग धानोर, वाकरडाऊन धानोर मार्गावर जाताना अजगर दृष्टी पडे.
एकंदरीत लक्ष्मण उर्फ तात्या सोनार, उर्फ म्हणजे टोपण नाव. एखाद्याचं नाव सखाराम असलं तर त्याला टोपण नाव काहीतरी असते, तुकाराम असलं तर टोपण नाव दुसरंच असतंय. इथलं सांगणार लांबचं सांगत असतो, जवळचं सांगितलं मला घरला जायचं. एकंदरीत आणि तिकडे गेला तुमचं सांगत असतो, तिकडून इकडे यायचं. काय आपला विषय? लक्ष्मण उर्फ तात्या सोनार वाटाने जाऊ लागला, आजगर दिसलं, स्वयंपाक झालाय का विचारू लागलो.
जेवण झोपले रात्रीचे,
वा वा.
परिणाय झोपत याचे, अजगर दिसे नेत्राचे, तत्गुण उठले लक्ष्मणा.
मायबाप लक्ष्मण उर्फ तात्या सोनार जेवण केलं, झोपले, झोपल्यानंतर आजगर दिसू लागलं, दत्तन उठू लागले, पराठे राहिल्या येताय का म्हणू लागले. बोला.
असे कधी नाही पाहिले अजगर, जणू काही राक्षसाचा अवतार, स्वप्नात दिसती योगीवर, काना उद्गार मागणीचे.
वा वा. लक्ष्मणराव म्हणू लागले, आतापर्यंत बरेच आजगर बघितले पण असं आजगर बघितलं नाही. पुन्हा स्वप्नामध्ये योगीराज विज्ञान महाराज दिसू लागले. आम्हाला सध्या स्वप्नात काय दिसाले, कोणाचा खात राहिला कोणाचं बी राहिले. म्हणाले महाराज उघड गेली तर बरे होईल, सांगता मधीच आली, सांगता मध्ये आली नाही तर पाऊसच लवकर आला हो. बोला.
असे एक भक्त सज्जन माणिक रावा शंभो नामा विधाना, पोलीस पाटील असुना चारित्र्यवान, नामे चिंचोली ग्रामाचे,
ऐका मायबाप, चिंचोली नावाची नगरी आहे आणि त्या नगरीमध्ये माणिकराव नावाचा सद्भक्त आहे आणि एवढा असून सुद्धा पोलीस पाटील नावाचं पद आहे आणि पद असून सुद्धा कॅरेक्टर चारित्र्य महत्वाचं आहे. काय करावं, सगळं काही अनुकूल तर वागणंच नीट नसलं तर नाही म्हणे नंबर एक पोरगा आहे पण येताना रस्ता पिऊन जय हरी म्हणाले. काय करायचं ते जय हरी, रस्ता पिऊन काय ना पण जय हरी म्हणाले थोडं बरं आहे. असं जर जे काही चारित्र्य जर चांगलं नसेल तर बाकी किती वेळ सुद्धा काही कामाचं नाही. बोला
योग्याच्या मर्जीनुसार पती पत्नीचा आचार, गुरुचे कोण उद्गार, केले थोटे कर पत्नीचे.
काय नवरा वायो, काय सामर्थ्य आहे. आणि देव जोडण्यासाठी एक तर शरीराला कष्ट पडावं लागतं. तुका म्हणे व्हावे देहाची उदार रखमा देवीवर जोडावया. माणिकरावांना ऐकलं आणि स्वतःच्या धर्मपत्नीचं गुरुचं ऐकून कर छोटे केले. बोला
कंकण फोडून दोन्ही हाताचे, पालन केले योग्य आज्ञाचे, गड्डे काढिले मोह लोभाचे लोभाचे, स्वधर्म कर्माचे पालन.
काय केलं हो? नेमकं माझ्या महाराजाचं ऐकलं आणि कोणते गडे काढले? लोभ आणि मोहाचा. जोपर्यंत तुमच्याकडे आशा आहे, लोभ आहे, मोह आहे, तोपर्यंत देव मिळत नाही. याचे गडे काढले. बोला
सन 1974 संपवी गिरजा देवी अवतार, 5 वर्षांनी पती अगोदर गेली स्वर्गाची सुवासेना.
गिरजाबाई कोण होती? चिंचोलीचे पोलीस पाटील माणिकरावाची धर्मपत्नी होती आणि मालकाच्या अगोदर 5 वर्षांनी ठेसन घातलं. आणि आताची आई म्हणते तू काय म्हणू नका. चालू.
अंतकाळाचे बोल ऐकाय, तुम्ही वारी सोडू नका, मनी भाव आसे निकाय, नियम पक्का जाता.
शेवटी जाता जाता त्या माय माऊलीनं काय सांगितलं? सांगतो तुम्हाशी बाजारे विठ्ठला. नेमकं असं सांगितलं की काही वारी आहे, वारी सोडू नका, असं जाता जाता शेवटी सांगून गेली. बोला
गुरु नाम देवाचे भक्त सांगते झाले तया प्रथा, जाऊ नका घागर दर्या प्रथा, तेथे आहेत पंचामृत.
गुरु नामदेवरावाला त्यांचे भक्त सांगू लागले, घागर दर्याला जाऊ नका, तिथं पंचानन आहे. पंचानन म्हणजे तुम्हाला कळालंच असेल, बोला.
भक्ताची काय देती उत्तर, नामदेव साधू उमरज करा, आमचे बंधू मित्र वनचारा, कर नाही तर डर कशाला.
त्यावेळेस नामदेव महाराज बोलू लागले, तिथं पंचानन वाघ जरी असेल, कर नाही तर डर कशाला? का चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. आणि त्यांची जी काय अवस्था आहे ना, बघत असताना विठ्ठल जरी स्थळी भरला रीता ठाऊन उरला.
आम्ही पंचानन प्रत्यक्ष, आम्ही पाहिले प्रत्यक्ष डोळ्याने, मान टाकिली पंचाननाने, मांडीवर पुत्यालोने, निवांत झोपून राहिले.
काय नवला वायो, काय सामर्थ्य आहे नामदेव महाराज उमरतकराचं. जो काही वाघ आहे महाराजाच्या मागे झोपला, महाराजाच्या झोपून आपल्याला मेळ लागत नाही. बोला.
असे जे का पोरी नवल घडले, मारुतीची पाण्याला चारविले, जय जयकार करू लागले, सद्गुरु नाम देवाचा.
काय प्रकार झाला? शेकापूर नावाची नगरी आहे, मारुतीला पन्नेर चाललं आणि जय जयकार करू लागले. कसा कसा करू लागले आहे का?
असे मी जातीचा महाल, पाणी देणे नसे बरोबर, अधर्माचे पापा पार पार, तुम्ही योगी तर देव माणूस.
आहे का? एक वेळेस महाराजांना पाणी मागितलं आणि ज्याला पाणी मागितलं तो सदग्रस्त शूद्र समाजाचा होता. त्यावेळेस त्याने सांगितलं, महाराज मला पाणी देणं तुम्हाला बरोबर नाही, स्वधर्म जर सोडला तर पाप होतंय आणि स्वधर्माचं जर आचरण केलं तर मग पाप होत नाही. कोण म्हणू लागला? आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याच्या मुखी नाम तोच धन्य. अहो चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडादार हाका मारी. एवढंच नाही, तो भक्त असेल ना, साधा वया भक्ती काज नाही लाज धरीत आयशी अशी शरण जावे. पण आता वेळ राहिलाय, जेवणाचा स्वयंपाक तयार.
पुंडलिकावर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.